नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात एका ना एक तरी व्यक्ती अशी असते की ज्याच्यावर तुम्ही मनापासून प्रेम करत असता किंवा ती व्यक्ती तुम्हाला खूप आवडत असते. पण तुम्ही देखील त्या व्यक्तीला तेवढेच आवडत असाल तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला त्या स्त्रीची आठवण तुम्हाला सतत येत असेल आणि ती व्यक्ती तुमच्या सोबत नसेल तर हे मित्रांनो कसं ओळखायचं की ती स्त्री देखील तुम्हाला मिस करते का नाही? तर मित्रांनो, आज या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याला त्या व्यक्तीची आठवण अचानक येते. म्हणजे बघा, जेव्हा आपण त्या व्यक्तीचा विचार देखील आपल्या मनात नसतो किंवा कोणताही तिच्या रिलेटेड कोणतीही आपल्या मनात तशी गोष्ट नसते, पण त्या व्यक्तीची आठवण आपल्याला अचानक येते आणि ती इतकी तीव्रतेने येते की त्या व्यक्तीला आपण विसरू शकत नाही. सतत त्या व्यक्तीचे विचार आपल्या डोक्यात सुरू राहतात. मित्रांनो, हे बघा, हे असं तेव्हाच घडतं जेव्हा ती स्त्री दूर राहून तुमची आठवण काढत असते. मित्रांनो, हे तेव्हा शक्य होतं जेव्हा तुमचे भावनात्मक नातं जुळलेलं असतं, इमोशनल, त्या नात्यामध्ये इमोशनल अटॅचमेंट असते. पण तुम्ही एकत्र राहत नसाल तर ती स्त्री तुम्हाला मिस करते. त्यावेळी असे काही व्हायब्रेशन तुमच्यापर्यंत येऊन पोचतात की तुम्हाला अचानकच त्या व्यक्तीची इतकी तीव्रतेने आठवण येते की तुम्हाला ती विसरता देखील येत नाही आणि तुमचं मन सतत बेचैन होतं, तुमचं मन अस्वस्थ होतं. त्यावेळी तुम्ही हे समजून जा की ती स्त्री तुमची आठवण काढत आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की आपण त्या व्यक्तीचा विचार न करता त्या व्यक्तीचं नाव अचानक आपल्यासमोर येणं किंवा एखाद्या वर्तमानपत्र वाचत असताना त्या व्यक्तीचं नाव, त्या व्यक्तीच्या एखादी आवडती वस्तू आपल्यासमोर दिसणं, हा देखील याच गोष्टीचा संकेत आहे की ती स्त्री आपल्या सतत विचार करत आहे. त्यामुळे ते व्हायब्रेशन आपल्यापर्यंत तीव्रतेने येतात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद करते आणि असंच आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करत राहा अशी सर्वांना मी विनंती करते. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.